आज जायचं नाही रानात.
नाही ना का?
पेराय झालं.
झाली.
कवा?
तेरा काय लय एका वेळात होतं समजा चौकलं.
कुठे गेले व्यापारी? वर गेलं काय?
काय हो आता?
बैल लय भारी आणली ती बरं का.
हां.
पंढरपूरला नाही द्यायची.
हां हां.
है ना. लेकरां मोठे पोरांची.
कुठं न्यायची का नाही?
शिल्ले वर्षात
आणा.
शहाण्णव झालं झाली का?
झाली. हां. <laughs> दार कुठे आहे आता?
म्हैस शिकली है ना.
हम्म. म्हैस आणायची बाबा उद्या परवा.
व्यापारी आहे ते इथं जवळच आहे व्यापारी, त्याला काय.
व्यापारी ना आपल्याला मेळ बसून व्यापारी छापरा.
काय म्हणते?
व्यापारी मेळ बसून देत असते ती व्यापारी व्यापारी. ऐ.
व्यापारी आलं लगेच. नात करते का व्यापाऱ्याचा? कशी आहे ती खोंड? हं?
हम्म.
हे भाऊ.
हम्म.
व्यापारी आलं.
व्यापारी व्यापारी आला हा नव. हम्म. मटण खाया का चल म्हणत नाही. आणि पेरूच घाल सकाळ सकाळ. पेरूच घाल सकाळ सकाळ म्हणलं. हा.
खिलारी बैल आहे भाऊ ही. कसला आहे?
दादा.
टाका खायला ह्यांना. वैरण टाका खायला.
व्यापारी आले का?
व्यापारी बसल्यात तिकडं.
अरे ये ये
मारीत नाही राव का बैली?
बस तिथंच, ड्रायव्हर आहे आतमध्ये. नको खुराक आहे का त्याला?
नाही, कडबा आहे. खुराक कुठलं टाकतो?
खुराक आहे, खुराक चारले मग वाट्याने आधी फुलेलं असतं.
नाही नाही. ओय, खुराक बिराक असतंय की ना ना? बैलच क्वालिटी क्वांटिटी आहे ती. हं? का नाही भाऊ?
हा, आम्ही आता खुराक नाही, आता खुराक झालं बंद आमचं.
हो, कसा करतोय, मारतो काय मला? हं?
बंद केलं खुराक आता. काय काम ना दा म्हणून गोष्ट या इथं किडा हल्ला मी घालाय त्यांना.
खुराक झब्या. आता कुठं न्यायची काय ह्यांना? होय ना ना, कुठं न्यायची काय आता?
काय कशाला
सोमवारी न्यायची काय? वालवड.
खाऊ देऊ हिरोगार वाटू. आणि एखादा कवळा निघन का नाही निघायचा? हा, मग रविवारी आणायचा काढून ती.
शंकर व्यापारी आहे.
ते पाचला आहे.
नात करते काय व्यापाऱ्याचा? होय, व्यापाऱ्याचा नात करते काय? हेट मागे सरक. खावा खावा कडवा.
ट्रॅक्टर कुठे गेलता? ट्रॅक्टर घेऊन नाही गेली होती काय म्हणून म्हणलं. हा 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 बकेट कशाला चालली?
खुराक खात नाही, त्या तिसरा दिवस आहे. तेवढे खुराक आणले तिथं ओतून ठेवले. ते आज खाल्ले का? आज सुरुवात झाली का?
कंबर पुस्तक चांगलं.
ही मला घरी मला बैलाचं.
बैलाचे मालक बसलेले आहेत व्यापारी, सकाळ सकाळी येऊन बसले आहेत इथं. काढून घ्यायची बोला नाही का?
आंघोळ फंगोळ होती मालकाची.
बरं, चल बैल दाखव ह्यांना. खरंच फॅन झालोड झाली आहे भाऊ.
झाली.
आयो,
होय, काल कुठनं विकत आणलं ती तिथनंच का?
हम्म.
तेव्हापासून हे कुठं तसंच होतं, पण पुन्हा आता म्हणलं मला काही काम दिलं आहे पाच रुपये दहा पंधरा पेढे आणले पण
हां, विकत म्हणतो बी.
एकाला दिलं, पण पुन्हा आणले हेच हे साहेब यातले चार पाच महिने दहा पेढे त्याच्याकडून आणले, दहा पंधरा पेढे आणले.
हां,
आता खायला लागली पाहिजे का रे बा शिवची
नवीन
आणि काल त्या ह्याने बी ओळखलं, त्या ह्याने तिथनं विकतच आणलं.
नवीन जागेवर तसंच करते ते रे.
त्यांनीच गण्यानं ही पडता पाहिजे रे.
हो, गोत्याने गा गोत्या नाही, गोत्या इकडं होता खाली.
नवीन जागेवर तसंच करते ते, हो ना.
हम्म.
अगोदर त्याचा बी काढ.
कुठं हागत आहे
तिकडं
<laughs> इकायचे ते बैल.
एकरभर काढू.
पाच सहा कवळा आणि निघले आणि एक कवळा निघाला, एक आणि दोन कवळे घेतले.
गाडी गेली तर जाणार नाही आणायचं तुमची. <laughs> गाडी तिकडे गेली तर आणायचं कापून. दिंडी आहे घरी, लय खराब झाली आता, लय उतरली लागा. हा, गाडी पडतो का बरोबर हे गरज कसा. हा, दोन धंदा आहे डबल. ती काय बैलाचा करतोय काय? हा, म्हणजे काय हे काय करतोय?
फोटो पाचशे म्हणलं सहा पाचशे मला काय झालं
पण जास्त मग आणखी न्यायची झोपून ती लेलर मोकळा आता झालं नव्हतं होईल ती.
ते मी काय तिथे बघितलं अर्धा होता म्हणून पाणी जाणं तुला
नाही पाणी आले म्हणल्यावर कशाला आता?
मला वाटतं तीस
आता नांदला का टाकीच भरली पलीकडली म्हणून.
तीस पहिले बरं
हो, कोणी भरली? पावसाने भरली आहे. मग ते उपसून काढायचं, ते काय केली नीट नीट ते समज.
नाही म्हणजे मशीन मशीन पकडलं
<laughs> मग म्हणजे नुसती मसराणी म्हणल्यावर मग ती समजा खलास झाली तिथलं.
मी देश पाणी दुसऱ्या जायचं गावात असं कोणा खाल कुठं घातलं तुझं लांब असं दोन बकरी.
आमची मोठी ती हाय लहानची जरा मोठी झाली. मग काय तू काल म्हणला असता ते ते केली असती काय कोण एक फुट पाणी घागर भर नव्हती दोन घागरी.
आज कुठे गेली की ती?
आज
ही दुसरी आहे ती.
दुसरी काय?
हा, ती नवल्या सांगितली.
हा, इथे म्हणजे आपण सवय लागली रे ती.
ह्या ओळखलंय त्या.
काल वाढ कसं होतं, एक जण म्हणजे या आम्ही नाही इथे, ते आपले पात्र होतं, एक लय बघायला होतं. सचिन पाटला फोन येतो, ये लवकर ये लवकर ये चला. ते कोण दिलं नाही चालू सचिन पाटला.
हा.
हम्म. लय बाजार कडक आहे म्हणजे तिथं घे फोन घेतली हबाड कोण घेतली पाचशेला घेतली.
चला.
आज कोण कडे मग?
हा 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 खुली येते माझी बस आता दोन तीन दिवस. नाहीतर मग आता तेरा दिवस सकाळ रोप रोप ते आहे कुठे एकर
सकाळची पहाट गावाकडची आमच्या.
मग दुसरा मला
आता आम्ही चाललो आहे घरला. चलो.
डोळा असा लाल भर घेऊन काल औषध सोडून आला
हं,
याचा म्हणे यावरायला कुठे
चू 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 चू.
हं, हं.
म्हणजे पलीकडे मी नाही नाही दीडशे दीडशे
कोण?
कसं आपला काय कुणाचा म्हणजे काय?
ह्यात काय कसं पुस्तक आहे सोयाबीनचं का सोयाबीन
हो, पाहिजे नाही
त्यात मग तुझ्या आता वर्ष झाली की आता तुझी आता पन्नास काढ आहे आणि किती नाही
पुरीचं. नाही ना, आता काढून हे पावसामुळे दाखवून फक्त रे.
शान झालो केलं नाही तो. हा असंच
हम्म.
बैल बघू ते म्हणले होय रे बैल कमी मागितले तेवढं मागा स्वस्त होता तरी अंदाज कळत नाही. ऐंशी
आणली ती तेवढ्याला.
तेवढं
आणली म्हणजे काय झालं?
आणली म्हणजे काय बसू काय
तेवढं डबा वाटीत
वाटी
तू आणली म्हणजे काय झालं?
आणतो. मग काय नुसतं आणली तर नफा बी नाही, तोटा बी नाही समजा.
मग तोटा आहे की
एकली म्हैस, एकली म्हैस केवढ्या, एकली म्हैस केवढ्याला आणली?
तोटा आहे उलट. तिचं दूध खाल्लं नाही.
मग ह्याचं काम केलं नाही का?
मग ह्यांचं काम केलं नाही
ह्यांचं कुठं काम आहे घातले, काय काम केले?
का? काय केलं मग कशाला आणले
आता रोज गाडी नेतोय,
रोज गाडी कुठं कोवाला नेतो का पेराय नेतोय का काय फवाराय नेतोय का काय
राहू दे,
मग का फवारा आमचा आता बोललो असतो पण हे फवारलं कोणी हे काय
करायला नेतोय? कुठे एक टिपाड आणि दोन टिपाड.
राहू दे वर्षभर बसून लाखाला घ्यायची.
वर्षभर बसू का दहा वर्षे आईचा किडा मी.
हा ना वर्षाने पैसे घे त्याच्या म्हणणे पैसे घे पुढच्या वर्षी तुळशी लागणार पैसे <laughs> मग केवढं द्यायची ते
हम्म. हा, तेवढं द्यायची म्हणल्यावर आता काय तुला काय
हो
चांगली माहिती बैल.
काढ काढायला काढ रे.
मारतोय.
नाही.
जवळ रेट असतो ते म्हणजे पंच्याऐंशी हजार आणल्या तो पण पंच्याऐंशी हजार.
काय?
म्हैस.
एकूण धावतो. अरे तुला एकूण धावतो.
होय, इकडचं बसा.
काय?